सांगितलं की शेवटचे 5 दिवस आपल्याला वाद्य वाजवण्यासाठी 12पर्यंत टायमिंग दिलेलं आहे. मिरवणुकीतसुद्धा 12मध्ये 12पर्यंत डॉल्बी वाजवायची, तर मिरवणुकीला कुठलीही अडथळा होणार नाही, डॉल्बी वाजवली तरी चालेल असे त्यांनी आता SP बोललेले आहेत.
तुमचं म्हणणं काय आहे की लवकर लवकर आटपतं घेतलं. मी SP साहेबांशी बोललो की हा सण वर्षातून एकदा आहे, प्रत्येकाच्या मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काय इथं काय गुन्हा घडत नाही, काय नाही. किंबहुना ह्या सर्व बाबींचा विचार करता कोर्टाचे जे काही जजमेंट दिलं आहे की साधारण पहिले म्हणजे शेवटचे 5 दिवस सोडले तर 10 वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे. पुण्यात घ्या, मुंबईत घ्या, सगळ्या ठिकाणी चालूच आहे, तर ती परमिशन तुम्हाला आहेच. शेवटचे 5 दिवस 12 वाजेपर्यंत कोर्टाचाच आदेश आहे आणि 17 तारखेला तुमची जी मिरवणूक आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं 12 वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत 6 वाजता, ते कुठल्या हिशोबात बसतं. त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना सांगितलं योग्य नाही. परत दुसऱ्याची ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळ्याचंच म्हणजे फार वाताहत होऊन जाते. तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा, डेसिमल जे आहे ते त्या डेसिमलच्या हिशोबानेच वाजवा. फक्त लेझर विझर काय अलाउड नाही, कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे. आणि 17 आणि 18 हे एकदा 16 17 हे जे 2 दिवस ना, 16ला हे चालू केलं तर 17पर्यंत चालू द्या, म्हणजे सगळे एक संलग्नच गेलं पाहिजे ना. कुठला हिशोब आहे की मध्येच <clears throat> मिरवणूक बंद करायची, परत सकाळी चालू करायची, अरे चालणार नाही. सगळी कुठं असं कुठं होत नाही, पुण्यात होत नाही, मुंबईत होत नाही, बाकी कुठल्याही शहरामध्ये होत नाही. मग आपलं सातारा का अपवाद पाहिजे? तर सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा आहे.
त्यामुळे तुम्ही सुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे पोलिसांना. कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस. शेवटी एक लक्षात घ्या, आपलं काय UP Bihar नाही ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसता. आणि आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं <clears throat> पोलिसांचा जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही. मग आपण सहकार्याच्या भूमिकेत जर राहिलो नाही तर इथलं पण UP बिहारच होणार आपण राहतो. आणि त्यामुळे पोलिसांना माझी कळकळीची विनंती, त्या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंट आणि करत राहणार. जर अतिरेक झाला तर लोकंसुद्धा मग ऐकण्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी वर्णन केलं तर त्याचा काहीही फरक पडणार नाही. त्यामुळे पोलिसांचं सहकार्य, सगळ्या पोलिसांना, पोलीस डिपार्टमेंट, वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत, केवळ सातारा नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी. आणि त्यामुळे आता जावा गपगुमान आणि तुमच्या तिथं लोकांना 10 वाजेपर्यंत वाजवा, 10 वाजेपर्यंत त्यांना जरा विश्रांतीची वेळ असते, 10च्या आत कोण झोपत नाही. तुम्ही तर काही झोपणार नाही मला माहिती आहे, पण 10 वाजता बंद करा.
5 दिवस
शेवटचे 5 दिवस तर आहेच, 12.
12 आणि मिरवणुकीला डॉल्बी ही लावायची,
लावायची ना मग काय, त्याशिवाय मिरवणूक कधी काढायची सगळं पहाटे संपच तोपर्यंत सकाळी पहाटे.
पारंपरिक वाद्य ते सगळे लावायचे. संपस
चल,
शेवटच्या दिवशी महाराज किती?
त्यांचं टाईम काय मला माहिती नाही, मिरवणुकीचा टाईम काय तुम्ही ते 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 ठरवणार का?
नाही नाही, असं काही नाही.
बरोबर. मग तुझी चालेल संलग्न चालू करा, तेव्हा बघू काय होतं.
आणि महाराज ते दुसरं एक मिरवणुकीचा मार्ग बदलला गेला.
आता
आता सिटी आपल्या कमानीपासून सरळ खाली जायचं, सिटी चौकात जायचं, सिटी चौकातनं हे येतं शनिवार चौक, शनिवार चौकातनं सम्राट मंदिर, तिथनं मोती चौक आणि मोती चौकापासून विसर्जन.
नाही, आता ते तुमची काय मीटिंग झाली असेल त्यावेळेस ते तुम्ही तुमचं बघा.
त्यात.
हां, SP साहेब, ते आता तुम्ही ऑफिसला आहात का? ठराविक सगळे आणखी सगळे नाही, पाच सहा लोक येतील आणि रूटच्या संदर्भात जो पहिल्यापासूनचा रूट आहे त्यात बदल करू नका. किंवा मग ते येऊन बोलते, जरा बघून घ्या. पण हाईटचे गणपती ते पाठवा खाली तसे, ते नाही त्यांना इकडनं पाठवा, मग असं करावं लागेल. ठीक.